निष्क्रिय प्रशासन, निष्क्रिय प्रशासन, हजारो पुणेकरांच्या जीवाशी खेळणाऱ्या प्रशासनाचं, अरे या प्रशासनाचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
एकही मच्छर न मारणाऱ्या या प्रशासनाचं.
सामर्थ्य शक्तीचा राजदंड उचलून गर्जना करी प्रचंड, अन्याय फोडण्या वाघ होऊनी भिडला.
पुणे शहरामध्ये गेल्या अनेक 2-3 महिन्यांपासून मोठ्या प्रमाणात डेंग्यूची साथ आहे. झिका, मलेरिया, चिकनगुनिया अशा आजारांनी या पुणे शहरातली सर्व नागरिक, मग तो श्रीमंत असो व गरीब, प्रत्येक त्या ठिकाणी आज घराघरामध्ये गेलो तरी त्या ठिकाणी डेंग्यू मलेरियाचा पेशंट त्या ठिकाणी आढळल्याशिवाय राहणार नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये हे प्रशासनाच्या ताब्यामध्ये सर्व पुणे महानगरपालिका आहे. सर्व आरोग्य सुविधा, आरोग्य खातं या महानगरपालिकेच्या ताब्यामध्ये आहे. आणि या पुणे महानगरपालिकेच्या आरोग्य खात्याची जबाबदारी आहे की या ठिकाणी डेंग्यू मलेरिया न होण्यासाठी आपण काय उपाययोजना कराव्या. तर आजची परिस्थिती एवढी विदारक आहे की पुणे महानगरपालिकेमध्ये जनता सर्व वाऱ्यावरती आहे. या ठिकाणी कुठल्याही प्रकारची सुविधा पुणे महानगरपालिकेच्या माध्यमातून या ठिकाणी होत नाहीये. नागरिकांच्या जीवाशी खेळण्याचा प्रयत्न पुणे महानगरपालिका या पुणे शहरामध्ये करत आहे, कोथरूड मतदारसंघामध्ये करत आहे. मी स्वतः या ठिकाणी जवळपास गेल्या एक महिन्यापासून या पुणे शहरामधील कोथरूड मतदारसंघामध्ये कोल्ड फॉग व लिक्विड फवारणी या ठिकाणी केलेली आहे. 200-300 सोसायट्या, 5-50 वस्त्यामध्ये या भागामध्ये केलेली आहे. पण आजपर्यंत या पुणे महानगरपालिकेच्या माध्यमातून कुठलीही उपाययोजना केलेली नाही आहे. शहरातील नागरिकांच्या जीवाशी खेळण्याचा प्रयत्न पुणे महानगरपालिका करत आहे. मी संपूर्ण प्रशासनाचा, पुणे महानगरपालिकेतील सर्व अधिकाऱ्यांचा या ठिकाणी सर्व पुणेकरांच्या वतीने, कोथरूडकरांच्या वतीने, बाणेर बर्डी पाषाणकरांच्या वतीने त्या ठिकाणी जाहीर निषेध करतो. जाहीर निषेध.